झालं वा सगळं काम.
झालं का हो सगळं काम?
हो झालं की. आलीस का तू? ती हरभऱ्याची भाजी खुडून घ्या जाऊ.
हो हो घेते खुडून.
हा
बरं ऐका की, हो का, ही गुडीच्या शाळेतून चिठ्ठी आली, कसली आहे बघा बरं.
हा काय म्हणालीस?
मग सकाळपासून मागं लागली आहे माझ्या. काय लिहिलंय हो त्याच्यात?
काही नाही, जा तू भाजी खुड.
अहो सांगा की काय लिहिलंय ते.
अगं काही नाही लिहिलं, जा भाजी खुड.
अहो सांगा म्हणाले हो ना व.
अगं काही नाही ग, ह्याच्यात लिहिलंय गुड्डीची उद्या जर फी नाही भरली तर तिचं नाव कमी करणार आहेत म्हणून.
काय?
हा
होय हो, आता किती पैसे लागणार आहेत?
पाच हजार रुपये भरावं लागतील बघ आता.
बया पाच हजार रुपये कुठून आणायचे व एवढे पैसे?
हा आता मला बी तेच टेन्शन पडलंय बघ. मालकाला बघतो विचारून, पण मालक काय द्यायचा नाही कामाच्या आधी. जाऊ दे, करू काहीतरी. हा जा तू भाजी खुड, जा मी बघतो काहीतरी करतो. हा
चल ग, चल पुढं चल.
हॅलो, अरे जरा पैसे पाहिजे होते, होईल का? बरं बरं. हे बी नाही म्हणलं आता कुणाला लावू फोन, कुणाला लावू फोन आता?
हो खुडली बघा सगळी भाजी.
खुडलीस का?
हो जेवणाचं कसं करायचंय?
बरं बरं बरं, थांब जरा बघू दे आधी पैशाचं, नंतर जेवण करू.
काय म्हणायला ना म्या लय टेन्शन मध्ये दिसायला, बघतोच.
अहो झालं नाही का अजून नियोजन पैशाचं?
काहीच नाही झालं बघ, सगळे नाहीच म्हणाले, सगळ्याला कॉल केलता मी आता.
अहो बघा ना पैशाचं कसं तरी लवकर.
काय तर करावं लागेल लय पर्याय.
काय झालं दोस्ता?
काय नाही, काय चाललंय?
पैशाची लढाई काय की
पैशाची नड आहे पण
ऐकलं मी आता.
नाही आता, हाय नड पण काय करावं आता.
असं एरी मागतो आणि आता मागा ना करा.
येरी मागतोय पण आता पहिले तुझे आहेत म्हणलं, परत कशाला मागू म्हणून मागितले नाही तर.
ती काय व्हायचं ते हो दे, ही पैसे धर आणि पुरीचं फीस भर.
बरं बरं, धन्यवाद. हा देतो हा लवकरच वापस.
हो हो हो, येऊ का?
हो.